नमस्कार, मी सचिन शिंदे, Maharashtra Live वनमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. खरं तर मावळ तालुक्याला सोन्याचा तुकडा म्हणून संबोधलं जातं. एकीकडे लोहमार्ग तर दुसरीकडे महामार्ग, एकीकडे पुणे तर दुसरीकडे मुंबई, अशा दोन्ही प्रमुख शहरांच्या मध्यवर्ती असलेला मावळ तालुका. याच तालुक्यामध्ये असंख्य प- विद्यार्थी आहेत जे लाखो रुपयेच फी भरून शिक्षण घेत आहेत. मावळ तालुक्याच्या शिक्षण संस्था जर बघितल्या आपण तर पालकांना आता विद्यार्थ्यांना शाळेत घालावं की नाही असा प्रश्न पडतो. तरी देखील हजारो रुपये, लाखो रुपये भरून पालक आपल्या मुलांना शिक्षण देत असतात. ही एकीकडची परिस्थिती आहे. तर दुसरीकडे रोजच्या शाळेत जाण्यासाठी पोटाला चिमटा घेणारे विद्यार्थी देखील मावळ तालुक्यातच घडत आहे. मी अशाच एका ठिकाणी आत्ता आहे. अगदीच मळवलीपासून हाकेच्या अंतरावर असलेलं डोंगराच्या कुशीत बसलेलं देवले गाव आणि त्याच गावात आहे ही शिक्षण संस्था, जिथं महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातील विद्यार्थी येऊन शिक्षण घेतात किंवा राहतात आणि शिक्षणाची सोय मात्र वेगळीकडे आहे. किती आर्थिक परिस्थिती वाईट असते याचं उदाहरण इथली शिक्षण संस्था आहे. अत्यंत बिकट परिस्थितीमध्ये इथले विद्यार्थी शिक्षण घेतात आहे. अगदीच जर उदाहरण द्यायचं झालं तर पिण्याच्या पाण्याची सोय नाही आहे. करोडो रुपये तालुक्यात खर्च होतोय आणि दुसरीकडे हे विद्यार्थी मात्र पिण्याच्या पाण्यासाठी संघर्ष करतात. ज्यासोबत एक विद्यार्थिनी आहे. ताई, काय सांगशील, कुठलं गाव आहे तुझं आणि कशी आली या शाळेत?
मी कामशेतमध्ये राहते आणि मी इथं शिक्षण घेण्यासाठी आले
हं. हं.
आणि मला फक्त मम्मी आहे,
हं.
तर मी ते शिक्षण घेण्यासाठी आले.
मग तू अ, तुझ्या घरच्यांनी तुला इथे कसं पाठवलं? तुला शिक्षणाची ओढ कशी लागली? तू ज्या समाजातून येतेस तिथे शिक्षणाचा पूर्णपणे अभाव दिसतोय, पण तुला शिक्षण घ्यावंसं का वाटलं?
कारण आमच्या परिवारामध्ये कोणच शिकलेलं नाही आहे आणि मला खूप शिकण्याची आवड आहे आणि मग माझ्या भावाने मला टाकले इकडे.
हं. हं. इथे पिण्याच्या पाण्याची खूप मोठी समस्या आहे, अ, ती आता आपल्याकडून बोलताना जाणवलं, त्याच्याकडे तू कसं बघतेय?
इथं पाण्याचं खूप दुष्काळ होतो, आम्हाला पाणी प्यायला भेटत नाही.
हं.
खूप म्हणजे खूप त्रास होतो आम्हाला पाणी नसल्यामुळं.
हं. अ, हिच्याकडे खरं तर शब्द नाही आहे. मी हिचं थोडक्यात तुम्हाला माहिती सांगतो. ही आदिवासी समाजातील म्हणजे आपल्या कातकरी समाजाची मुलगी आहे. कामशेतमध्ये राहते, कुठंतरी गायरान नागेरमध्ये राहणारं हे परिवार आहे आणि तो शिक्षणाची वाट धरली आहे. शिक्षण करायचं कसं म्हणून या संस्थेने हिला आधार दिला आणि आज कौतुक करावं असं वाटतं, ही कातकरी समाजातील मुलगी अकरावीचं शिक्षण या संस्थेतून घेते, परंतु तिची तळमळ पिण्याच्या पाण्यासाठी आहे. आपल्यासोबत दुसरी एक विद्यार्थिनी आहे, ती देखील मावळ तालुक्यातील आहे. ताई, काय सांगशील, मावळ तालुक्याच्या कानाकोपऱ्यामध्ये हजारो मोठमोठ्या संस्था आहेत, पण तू या संस्थेत येऊन थांबली.
तसं म्हणलं तर माझं भाग्यच आहे मी इथे आली आणि मला इथे येऊन दहा वर्ष झाली.
हं. हं. अरे बापरे. हं.
मी आता फर्स्ट इयरला आहे आणि खूप मी जेव्हापासून इथे आले तेव्हापासून भरपूर अशा गोष्टी म्हणजे अडचणी आल्या.
हं. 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 हं.
म्हणजे पहिले तर खिडक्याही नव्हत्या, आता खिडक्या तरी आहे.
हं. हं. हं.
आपण इथे बसल्या नाही तर फरशाही नव्हत्या अ, आणि टाकी नव्हती पाण्याची.
हं. हं.
आम्ही पाण्याची पाणी अ, इथं विहार आहे एक, तिथून पाणी आणतो बकेटीनी, म्हणजे कारण पहिलं तर गाड्या नव्हत्या, आता तरी गाड्या आल्या.
हं. हो, हो. हं. हो. हं. ते एक दीड किलोमीटरचं अंतर आहे.
हां, आणि टँक आता तर टॅप सगळं असूनही, म्हणजे अख्खा मावळ व्यवस्थित असूनही आम्ही टँकरनी पाणी मागवतो आणि त्याचे तर पैसे आम्हाला द्यावेच लागतात, फुकट कोणी देत नाही.
हं. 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 हं.
म्हणजे अ, बाहेर पडलो ना असं वाटतं सगळीकडं स म्हणजे व्यवस्थित आहे, व्यवस्थित रस्ते बनलेले, व्यवस्थित म्हणजे सगळ्या सुविधा आहे.
हो, हो, हो. हं. हं.
पण जेव्हा आम्ही आमच्या गेट समोर येतो, इथं काहीच नाही आहे आणि इथे कोणाच्याच पावलं येत नाही आहे.
हं, हं, हं. हो, हो, हो. हां, हां, हां.
बरं ते का बरं नाही येते?
हं, हं.
आम्हाला समाजाने दुरावलं आहे का?
हं, हं.
आम्ही वेगळे आहे का समाजापासून?
हं, हं, हं.
हे सगळे प्रश्न आमच्यासाठी आहे आणि माझ्यासाठी नाही, ते माझी बहीण माझे भाऊ राहतील त्यांच्यासाठी पण आहे.
हं. हं, हं. हं.
आणि गेली सोळा वर्ष झाले माझे मम्मी पप्पा म्हणजे सतीश मुन आणि योगिता मुन हे संस्थेसाठी काम करत आहे.
हं. हं. हं.
बरं ते कोणाच्या अधीन असतात, कोणाच्या मधी नसतात, तरी त्यांना आडवे काही अडचणी येतात.
हं, हं. हं.
ते का बरं? का ते वाईट करतात ते काही नाही ना?
हं. हं, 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 हं.
मग हे का?
हं.
हा प्रश्न आहे माझा, का आहे?
हे खरं तर हिच्या डोळ्यामध्ये अश्रू आहेत. गेले दहा बारा वर्षापासून ती या संस्थेत राहते. ज्या मावळ तालुक्याला आपण समृद्ध मावळ म्हणतोय, ज्या तांब तालुक्यामध्ये अक्षरशः सोन्याचा तुकडा म्हणून ज्या तालुक्याला संबोधलं जात आहे, त्या तालुक्याच्या एका कोपऱ्यात मात्र ह्या मुली पाण्यासाठी संघर्ष करतात आहे. ह्यांची ओढ फक्त शिक्षणासाठी आहे, शिक्षण घेण्यासाठी ह्या येतात आहे. अगदीच तुटपुंज्या सुविधांमध्ये त्या इथं राहतात आहे, पण ज्या शिक्षण संस्थेमध्ये त्या शिकतात आहे त्या शिक्षण संस्थेला जे आडवे येतात आहे किंवा अडचणी येतात आहे त्या का येतात आहे, असा प्रश्न आता ही विद्यार्थिनी विचारते. आपल्यासोबत हा मुलगा आहे. दादा, कुठून आलायस तू? कशी या संस्थेचं पा पाय तुझ्या इकडे वळले?
मी मुंबईहून आलो आहे आणि मला शिक्षणग्राम असं मी नाव ऐकलं आणि मला असं वाटलं की ते शिक्षणग्राम काय म्हणून मी आलो शिकायला इकडं.
हं. हं.
आणि मला इकडं येऊन खूपच आनंद झाला.
हं.
आणि इकडं आमचे सर टपाले सर हे खूप छान आहेत आणि आम्हाला शिकवण्यास सगळं सगळं शिक्षक लोक शिकवतात. आम्हाला फक्त पाण्याची व्यवस्था नाही आहे.
अ, तू काय सांगशील दादा?
नाव काय तुझं?
निहार.
कुठून आलास तू?
मी मुंबई.
मुंबई. काय इकडे सगळ्या सुविधा भेटतात का?
हो.
आई वडील काय करतात?
माझा पप्पा बिगारी काम करतो.
हं.
मम्मी.
ठीक आहे. तर आपण बघितलं हे सगळे वंचित घटकातील मुलं आणि मुली आहेत, ज्यांना बाहेर आधार नाही आहे त्यांचा आधार ही संस्था बनली आहे. परंतु संस्थेला ज्या काय अडीअडचणी येतात आहे, शिक्षणाच्या बाबतीत असतील किंवा इतर बाबतीत असतील, इमारतीच्या बाबतीत असतील, रस्त्याचा प्रश्न असेल, ज्या संस्थेमध्ये अनाथ मुलं असतील किंवा गरजू मुली शिकतात आहे त्या संस्थेला यायला रस्ता नाही आहे, त्या संस्थेत पाणी नाही आहे. त्यामुळे सामाजिक काम करणाऱ्या राजकारण्यांनी किंवा राजकारणात असलेल्या नेत्यांनी आता इकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. त्यांची पावले देखील या संस्थेकडे वळली पाहिजेत. जरूर तुम्ही जरी आर्थिक मदत केली नाही तरी यांना आधार द्यायला उभं राहिलं पाहिजे. या तर विद्यार्थ्यांच्या मागे ठामपणे उभं राहिलं पाहिजे, यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या पाहिजे. अत्यंत दुर्भाग्य आहे हे, ज्या मावळ तालुक्याला सोन्याचा तुकडा, समृद्ध मावळ तालुका म्हणून म्हटलं जातं, त्या तालुक्यामध्ये अशा मुलांना, अनाथ मुलांना पिण्यासाठी पाण्याची सोय नाही. लाजिरवाणी गोष्ट आहे. तुर्तास तिथेच थांबतोय. जर या विद्यार्थ्यांना मदत करायची असेल, या संस्थेला मदत करायची असेल तर देवले या गावामध्ये ही संस्था आहे, तुम्ही थेट येऊन संस्थेत भेटू शकता.